ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डेबॉन्स अॅग्रो व ओपल फार्म इंडस्ट्रीजच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार. जयसिंगपूर येथील डेबॉन्स अॅग्रो इंडस्ट्रीज कंपनीचे मॅनेजर संजय दादू जाधव व opal farm agro chemicals private limited, Jaysingpur कंपनीचे मॅनेजर संजय रघुनाथ प्रभू यांचा सेवानिवृत्तीचा संयुक्त कार्यक्रम डेबॉन्स उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन यशवंतराव दादासो भांदिगरे व कंपनीचे जनरल मॅनेजर अभिजित यशवंतराव भांदिगरे यांच्या हस्ते सत्कार करून पार पडला.
यावेळी बोलताना संस्थापक चेअरमन यशवंतराव भांदिगरे म्हणाले, संस्था मोठी होण्यासाठी कर्मचाऱ्यांची मेहनत ही महत्त्वाची असते. कर्मचारी प्रामाणिक काम केले की संस्था यशो शिखरावर जाते. आयुष्यभर संस्थेसाठी काम करणारे कर्मचारी निवृत्त होत असताना ते कर्मचारी जड मनाने निवृत्त होत असतात. म्हणूनच संस्थेमध्ये काम केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून सेवानिवृत्तीचा त्यांचा सत्कार आज करण्यात आला, असे संस्थापक चेअरमन भांदिगरे म्हणाले. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी यांनी या डेबॉन्स व ओपल कंपनीमध्ये सलग 31 वर्ष कामावर कार्यरत होते. त्यांनी चांगल्या प्रकारे कंपनीशी एकनिष्ठ राहून आपले कार्यभार सांभाळले होते. यावेळी अभिजित ॲग्रोचे प्रोप्रायटर नामदेवराव दादासो भांदिगरे व सर्व डेबॉन्स उद्योग समूहातील कर्मचारी मनोज चौगले, शेखर हेरेकर, राजीव उपाध्ये यासह यासर चौगले, श्रीदर्शन पाटील, सुनील शिंगे, संभाजी पुजारी, अनिता यादव, अमृता दाभाडे, दीपक आदुके, प्रतापसिंह पाटील, शीतल राजूत व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.